सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हा लाविली तू जीवापाड माया, आम्हा लाविली तू.
अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी यांना मानाचा जय भीम. राहुलजी शेंडे यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं की राहुलजी शेंडेचा आता जरी नातेसंबंधही आहे आणि त्यांच्या विद्यार्थी दशेपासून जर सांगतो म्हटलं, कळते सर्वांसोबत बोलल्यावर, विचाराची सरणी कळते सर्वांसोबत बोलल्यावर, मनातील भाव समजते संगत केल्यावर, प्रत्येकाच्या मनाला प्रोत्साहन वाटते शेंडे सरांचे संचालन ऐकल्यावर.
क्या बात है, वा, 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 क्या बात है, बहुत बढ़िया.
है ना? हा. म्हणून राहुलजी शेंडे गुरुजी यांच्या वाढदिवसानिमित्त, राहुलजी शेंडे गुरुजी तुम्ही करावे 100 वर्षे राज. राहुलजी शेंडे गुरुजी तुम्ही करावे 100 वर्षे राज, तुम्हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहे. मिळाला चांगल्या व्यक्तीचा सहवास, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहे. मध्ये मार्शलची भूमिका योग्य पद्धतीने करता. भारतीय बौद्ध महासभेमध्ये मार्शलची भूमिका योग्य पद्धतीमध्ये करता. तुमची कार्यपद्धती पाहून जिल्हा कार्यालयीन सचिव म्हणजे राहुल शेंडे, तुमचं पुढील आयुष्य भरभराटीचं जावो आणि सुख समाधानीचं जावो आणि ज्या
ठीक आहे, चार ओळीतून तुम्ही पूर्ण कविता
मध्ये आलो नाही ना आजपर्यंत, तर मला माहिती नाही, पण आता तुमचं सगळ्यांचं ऐकलं तर असं वाटतं की अँकरिंग खूप छान करतात गावाली. बस एवढंच कळलं. हा, बाकी तर खूप छान आहेत ते, त्यांचा स्वभाव खूप छान आहे. तुम्हाला हॅपी बर्थडे.
उत्कृष्ट असे मीडियाचा जो भार सांभाळतात, युट्यूबवर आमचे विचारक आदरणीय भटकर सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या मनापासून शुभेच्छा द्याव्या.
विश्वाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना मी प्रथम वंदन करतो. आज सत्कारमूर्ती त्यांचा वाढदिवस आहे, जे आमचे शेंडे सर, त्यांना मी वाढदिवसाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं जे कार्य आहे ते पाहतोय गेल्या एक वर्षापासून अतिशय चोखपणे आणि जबाबदारीने आणि निष्ठापूर्वक ते आपलं काम करत असतात. आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये अशा निष्ठावान कार्यकर्त्याची खरी गरज आहे. जे जे लोक या भारतीय बौद्ध महासभेमध्ये तन मन धनाने काम करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी आपलं सर्वस्व अर्पण करतात, त्यापैकी म्हणजे आपले राहुल शेंडे सर आहे. आपली तब्येत सांभाळून, आपलं कुटुंब सांभाळून जेही बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये तन मन धनाने कार्य करतात ते खरंच धन्य आहे. आणि या देशाला अशा कार्यकर्त्याची गरज आहे. भारतीय बौद्ध महासभेला गरज आहे, समता सैनिक दलाला गरज आहे. आणि जे आपण सामाजिक कार्य करतो कुटुंब सांभाळून, त्या समाजाला सुद्धा फार मोठी गरज आहे. कारण की चळवळीची वनवा झाली की चळवळ थांबलेली आहे. आता ही जी पिढी आहे, ही आपली जी पिढी आहे, इथपर्यंत चळवळ चालणार आहे आणि पुढे चळवळीला काही भविष्य नाही आहे. आणि म्हणून ही चळवळ चालवण्यासाठी आपल्याला एक मताने, एक दिलाने, तन मन धनाने राहून, एकत्रित राहून, संघटित राहून ही चळवळ आहे तोपर्यंत, आपण जिवंत आहे तोपर्यंत ध्यास घेऊन आपण राबवली पाहिजे. आणि म्हणून या सत्कार मूर्तीला माझा सलाम आहे, जयभीम आहे की ती याही वयात अतिशय चोखंदळपणे प्रत्येकाला फोन करतात. रविवारी वंदन आहे, प्रोग्राम आहे आणि मोर्चे आहे, फोन करून सांगतात, विचारपूस करतात. असे आमचे निष्ठावान कार्यकर्ते आज शेंडे सरांना मी मंगलमय अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यात, पुढील आयुष्यात त्यांनी असंच कार्य करावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मंगलकामना करतो. इथंच थांबतो. जय जय.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई आणि माता रमाई यांना त्रिवार वंदन.
उपस्थित सगळ्यांना माझा जय भीम. आणि ज्यांचा आज मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे तो वाढदिवस, राहुलजी शेंडे यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील भविष्य निरोगी आणि आनंदाचे जावो हीच मंगल कामना करतो. जय भीम.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना माझं अभिवादन. आज आदरणीय शेंडे सर यांचा 63वा वाढदिवस साजरा करण्यासाठी हा सगळा मित्र परिवार इथे जमलेला आहे. भारतीय बौद्ध महासभा हे एक कुटुंबाप्रमाणे काम करते, हे याचं एक उत्तम असं उदाहरण आहे. वाढदिवस असला की ही सर्व मित्रपरिवार शुभेच्छा देण्यासाठी अगदी वेळातला वेळ काढून हजर होतात आणि त्यामुळंच हे कुटुंबाचं नातं, कौटुंबिक नातं अधिकाधिक दृढ होत आहे. आपण सर्वांनीच शेंडे सरांबद्दल अगदी भरभरून कौतुक केलं आणि बनसोड सरांनी जो एक महत्वाचा गुण इथे सांगितला गाण्याचा, तो मला सुद्धा अजून माहित नव्हता, तुमच्यामुळे मला माहित झाला. कारण कधी कधी कसं होते, आपल्या मित्रांसोबत जे सुप्त गुण असतात ते दिसून येतात, घरी माहित नसते, परंतु मित्राला मात्र माहित असते. आणि खंडारे सरांनी जे म्हटलं, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. खरोखर हे एवढा मोठा मित्र परिवार सोबत असताना कोणाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. कारण कुटुंब तर प्रत्येकालाच असतं, परंतु मित्र मात्र जोडणं हे आजच्या युगामध्ये कठीण होत चाललेलं आहे. मी, माझी बायको, माझं लेकरं, माझा नवरा आणि माझे मोजके नातेवाईक ही आजची कंडिशन आहे. परंतु या कंडिशनमध्ये आपली भारतीय बौद्ध महासभा अगदी एकमेकाच्या हातात हात घालून हे कुटुंब चालवत आहे आणि सगळ्यांनाच एकमेकाला सोबत घेऊन हे कार्य करत आहे. त्यामुळंच ही चळवळ अगदी भक्कमपणे वेगाने पुढे जात आहे. ज्याप्रमाणे भीमराव यशवंतराव आंबेडकर वायुगतीने काम करत आहात, तसेच त्या भीमराव आंबेडकरांच्याच वायुगतीला सुद्धा आपल्यासारख्या या छोट्या मोठ्या हवेची झुळूक आणखी प्रज्वलित करत आहे. आणि ही वायुगतीनं चालणारं जे अभियान आहे, भारतीय बौद्ध महासभा नावाचं जे हे वादळ आहे, हे आता थांबणारं नाहीच आहे. कारण तुमच्यासारखे एकनिष्ठ राहणारे निष्ठावान कार्यकर्ते त्याच्याशी जुळलेले आहात आणि हे अतिशय चांगली गोष्ट आहे. अमरावतीसारख्या ठिकाणी जे कार्यक्रम होत नाही ते आपल्या बडनेरामध्ये होतात. याचं कारणही आपण सर्वजण आहात, कारण कोणीही एकटा माणूस पुढे जाऊ शकत नाही. चार माणसाची साथ जेव्हा लागते तेव्हाच ते काम चांगल्या रीतीनं पार पाडलं जातं. एकटा माणूस कितीही चांगला असला, नेतृत्व गुण असेल, परंतु त्या नेतृत्व गुणाला सहकार्य करणारे जर त्याचे हात चांगले नसतील, बळकट नसतील, तर ते काम होऊच शकत नाही. आणि याचं उत्तम उदाहरण आपल्या भारतीय बौद्ध महासभेतील अमरावती जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी म्हणा किंवा आपल्या बडनेरा शाखेतील नांदगाव खंडेश्वर शाखेचे सर्व पदाधिकारी हे कार्य उत्तम प्रकारे काम करत आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या येथील महिला कार्यकारिणी सुद्धा अतिशय चांगलं काम करत आहे. त्यामुळे आपल्या भारतीय बौद्ध महासभेचं काम अतिशय चांगल्या रीतीनं होत आहे. भालेराव सरांनी सुद्धा उत्तम असे शेरोशायरी म्हणून आपलं मनोरंजन तर केलंच, परंतु सरांचे गुणवैशिष्ट्य सुद्धा त्यामधून सांगितले. त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. सर खूप चांगले वक्ता आहेत, परंतु आता त्यांचे धन्यवाद मानायला तेही हजर नाहीत. पण खूप चांगलं असं त्यांनी जो उपक्रम सुरू केलेला आहे, प्रत्येकाच्या वाढदिवसाला त्याच्या नावाचं विश्लेषण करणं. कधी कधी नाव ठेवतो आपण तेव्हा आपल्या मनात चांगले चांगले नावं येतात, विश्लेषण कोणीच पाहत नाही, परंतु भालेराव सरांमुळे आपण त्या प्रत्येकाच्या नावाचा अर्थ जाणून घेत आहोत. भालेराव सरांनी सुद्धा खूप चांगलं असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. आणि नागदिवे सरांचं म्हणायचं झालं तर नागदिवे सर म्हणतात सर उत्तम संचालन करतात, परंतु त्या दिवशी जर सरांनी शिबिराच्या समारोपाचं जे प्रास्ताविक केलं सर, त्या दिवशी भेट होऊ शकली नाही आणि तुमचं अभिनंदन करायचं राहून गेलं. या प्रसंगी सुद्धा मी तुमचंही अभिनंदन करते, कारण तुम्ही सुद्धा प्रास्ताविक खूप छान केलं, मुद्देसूद माहिती तुमच्या प्रास्ताविकातून मिळाली. कधी कधी कसं आहे, आभार मानायचे असतात, आपल्या माणसाचं कौतुकही करायचं असते, परंतु वेळेअभावी म्हणा आपण ते करू शकत नाही. आणि त्यासाठी हा जो वाढदिवसाचा उपक्रम आहे हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. या माध्यमातून आपण आपल्याच माणसाचं कौतुक करू शकतो आणि त्यांचे गुणवैशिष्ट्ये सुद्धा उलगडू शकतो. तर आपण सर्व वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलात. कौटुंबिक पहिला परिवार असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, तर आपला हा कौटुंबिक सोहळा तुम्ही खूप आनंदाने उत्साहाने पार पाडला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि खंडारे सरांनी खूप छान असे गीत गायन केलं, कविता केल्या, निवडून निवडून चारोळ्या आणल्या, त्याबद्दल खंडारे सरांचे व्यक्तिशः आभार मानते.
कविता, गीत गायन.
असे निवडून निवडून तुम्ही चारोळ्या प्रत्येकाच्या बर्थडेमध्ये आणाव्या, म्हणजे प्रत्येकाकडे असा संग्रह होईल आणि प्रत्येकच जण तुमच्यासारख्या चारोळ्या म्हणायला लागतील. म्हणून तुमच्या सर्वांचे एकदा खूप खूप आभार आणि थांबते.
आहे गाण्याच्या रूपामध्ये. जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, हमारा तुम्हारा, जन्म तुम्हारा हमारा. अगर न मिलते इस जीवन में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा. जब से घूमे धरती सूरज चांद सितारे हो, जब से घूमे धरती सूरज चांद सितारे, तब से मेरी निगाहें समझे तेरे इशारे, रूप बदल कर साजन मैंने.
बॅटरी लो झाली. बॅटरी लो झाली.
महाकारुणिक तथागत. नाही नाही, आम्ही सोबत आहे.
आहे सोबत आहे,
आहे आहे सोबत.
सोबत आहे, तिघं सोबत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, आई रमाई, आई भीमाई या महामानवांना त्रिवार वंदन. आज माझ्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे आज आमचे दोघांचे वाढदिवस आहेत, एक अरुण भाऊ आणि मी. सकाळी इथे वाचनालयामध्ये सुद्धा दोघांचाही वाढदिवस त्या ठिकाणी साजरा झाला आणि आज इथे माझ्या निवासस्थानी माझ्या या वाढदिवसाला, या कौटुंबिक सोहळ्याला आपला सर्व भारतीय बौद्ध महासभाचा परिवार या ठिकाणी उपस्थित झाला. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा कोषाध्यक्ष प्रमोद भालेराव सर, आमचे संघटक भटकर सर, यूट्यूब चॅनलचे हे <clears throat> YouTube channel जे चालवतात असे भटकर सर, त्याचप्रमाणे नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष आपले मदन खंडारे सर आणि उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, हा सर्वांना सर्वप्रथम मी जय भीम करतो. मी आतापर्यंत आपण माझ्या खूप तुम्ही म्हणजे खूप गुणगौरव केलात. काय बोलावं हे आता मला समजत नाही की आपण जे माझं जे कौतुक केलं, जे गुणगौरव केलात, त्यामुळं मी खूप भारावून गेलो आहे. आणि आपला जो स्नेह आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, हा जिव्हाळा, प्रेम, स्नेह असाच सदैव माझ्यावर राहू द्या. मी आपले आभार तर व्यक्त करणार नाही, कारण मी आपला सदैव आपल्या ऋणामध्ये राहू इच्छितो. कारण आभार दुसऱ्याचे मानायचे असतात, आपल्या माणसाचे आभार मानायचं. आणि आपण तुम्ही सगळे हे आपली माणसं आहात, आपला परिवार आहे, म्हणून या परिवार यांच्याच मी आपल्या ऋणामध्ये राहू इच्छितो. पण जे मला सहकार्य करतात, आपण सगळे जेव्हा एक टीम आहोत, सगळे सहकार्याने एकमेकाच्या वागतो, म्हणून आज आपलं कार्यही चांगलं सुरू आहे. एकटा माणूस कोणीच काहीच नाही करू शकत. म्हणून असंच यापुढे सुद्धा तुमचं सगळ्यांचं मला आपला सगळेजण जे आहेत आपण एकमेकाच्या सहकार्यानेच हे आपल्या भारतीय बौद्ध महासभेचं आपण कार्य करूया. आपण उपस्थित झालात याबद्दल मी पुन्हा आपला सर्वांचा ऋणी आहे. सर्वांना जय भीम. चला आता आम्ही नाश्ता.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. आज नेहमीप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याचे सरचिटणीस, कार्यालय सचिव आयुष्मान शेंडे सर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेरा यांचेसुद्धा ते आधी सचिव होते आणि त्यानंतर ते पुन्हा समता सैनिक दलाचे मार्शल आहेत आणि उत्कृष्ट वक्ता आणि उत्कृष्ट संचालक. तर अशा प्रकारचे आयुष्मान शेंडे सर यांचा वाढदिवस, 63वा वाढदिवस आज त्यांच्या राहते घरी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सिद्धार्थ वाचनालय यांच्या वतीनं संपन्न होत आहे, संपन्न झालेला आहे. शेंडे सराचं व्यक्तिमत्व आता सगळ्यांनी कथन केलेलं आहे की शेंडे सर नेमके काय आहे, तर मला दुसरं सांगणे मला वाटत नाही असं की काही सांगावं. त्यांचा आणि माझा जो परिचय आहे भारतीय बौद्ध महासभेच्या आधी, म्हणजे फक्त एकदा ते धारणीत मला वाटते मॅडम होते की सर होते हे माहीत नाही, परंतु धारणीत एकदा आम्ही भेटलो होतो. तर तिथे तो फक्त पाहुण्यासारखी भेट आमची झाली होती, परंतु त्यानंतर मात्र तर भारतीय बौद्ध महासभेच्या परिवारामध्ये ते जुळले, तेव्हापासून आता नेहमीच शेंडे सराची आणि माझी भेट होत असते.
आता शेंडे सराच्या विषयी सांगण्याचं म्हणजे आणखी मी जरी अध्यक्ष असेल तरी पण माझं जेही काही अध्यक्षीय काम, जास्तीत जास्त काम माझं शेंडे सर हलकं करून घेतात आणि ते मला सांभाळून घेतात. असे हे आयुष्मान शेंडे सर यांना मी माझा पहिला परिवार म्हणजे भारतीय बौद्ध महासभा, दुसरा परिवार म्हणजे माझा गेडाम परिवार, तिसरा समता सैनिक दल, चौथं सिद्धार्थ वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखा समाधानाचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो ही तथागताचरणी मी मंगलकामना करतो आणि थांबतो. जय भीम.